गजानन भाऊ, हे Agrius India कंपनीचं वाण जे आहे आपलं ए बी एस हंड्रेड, हे तुम्ही कुठून आणलं?
हां, तिरुपती कृषी आखणी.
सेलू बाजार.
सेलो. हा,
हे वाण काय वाटतंय तुम्हाला? किती तारखेला सोईंग केली ह्याची?
चा चांगलं वाटतं. त्याची मला वाटते जून महिन्यात वीस तारखेला.
वीस तारखेला, वीस जूनला. किती एकर अं, लागवड केली ही ए बी एस हंड्रेड?
सहा सहा एक.
सहा एकर. या वर्षाच्या पाऊसकाळाच्या मानानं सगळं प्रतिकूल परिस्थितीमध्ये तरी आपल्या सर्व झाडांना प्रत्येक चांगल्याच माल लागलेला. हं. प्रतिकूल परिस्थिती शेतकऱ्याला चांगलं उत्पादन देणारं वाण आहे. तुम्हाला काय वाटतं या वाणाविषयी?
चांगलं वाटतं आहे.
शेतकऱ्यासाठी चांगलं आहे.
शेतकऱ्यासाठी चांगलं वाटतं आहे या वर्षीच्या मानानं.
हं, हं. हां. आणि तुम्ही परत ह्याच कंपनीचं ए बी एस पंच्याऐंशी बी आणलं होतं ना?
हा.
ते काय दुसऱ्या शेतात आहे?
हा, याच्या बाजूलाच आहे.
अच्छा, ते पण पाहू आपण.
हा, थोडंसं.
हे तर ते एकदम छान माल लागलेला आहे, वाढ मीडियम झालेली आहे.